करायला पाहिजे. अहो, आमचा Marathwada ना 64,500 स्क्वेअर किलोमीटरचा आहे, म्हणजे याचा आकार Sri lanka एवढा आहे. लोकसंख्या म्हणलं तर Netherlands ची 1.6 कोटी आहे, Australia ची 3 कोटी आहे, आमची साधारणपणे 2.25 कोटी आहे. काय पद्धतीने आपण या सगळ्या Landmass ला, लोकांना काय करू शकतो? तर करता खूप येऊ शकतं आणि या पद्धतीने उपाययोजना पण आहेत, पण याच्याकडे कोणाचं लक्ष आहे? हे प्रश्न कोणी उपस्थित करतं का? ही जागरूक लोकशाहीचं हे लक्षण नाही. तुम्हाला बोलावं लागेल. Europe मध्ये काही ठिकाणी बोललं जातं, त्यामुळे Germany असेल ती Green party सत्तेत येत नाही, पण Green पार्टीला 10% जरी मतं मिळाले तर अरेच्या हे सत्तेत येऊ नयेत म्हणून मग बाकीचे लोक कामं करायला लागतात. म्हणून तिकडं Green cities तिकडंच का दिसतात जास्त? गलिच्छ शहरांमध्ये भारताची आपले अनेक शहर आहेत, 15, 20, 30, हरित शहरामध्ये एकही नाही. याच्याबद्दल कोणाला काही वाटतही नाही. आपले सगळे मंडळी, अधिकारी, नेते जाऊन येतात तिकडं हरित शहरांना, त्यातलं काहीच आपल्याकडे का नाही? हा प्रश्न आपण पत्रकारांनी, विद्यार्थ्यांनी विचारला नाही तर आपल्याला उत्तरं मिळणार नाही.